माझा फोटो.
मोठा आलाय फोटो.
तू तूच आहेस का नक्की तो?
मित्र आहे पण ह्याला काय पटत लय पाहिजे नाही, याचा काय उपयोग नाही.
ती बघ यायला या. ए माहिती ती बघ की लागा काय.
फोटो बघ की चिव
हे बघ.
मग चिवगिरी, पूर्ण चिवगिरी.
चिव मोठा आला याचा, काय उपयोग नाही याचा फोटोचा.
मग
शेवट रे.
काय शेवट तुझं आहेस काय नक्की?
मग शेवट
त्याला वाटत नाही का तू आहेस ती?
मला नाही वाटत तू
काय लागा, कसला
मला नाही
आहेस.
एडिट केलाय बघ की,
वाटत. तू
तोंड बघ तुझं, बघ
एडिट
नाजायच आहेस,
ते
बघ की.
तू नाजायच आहे,
बघ किती गोरा झालायस बघ त्यात
अरे एडिट.
तू वाटतच नाही तो.
त्यात किती गोरा झालायस बघ.
अरे
तुझ्यातून तो लय वेगळा आहे तू, तू
गेले बाकी काय उपयोग नाही.
अरे
वेगळाच आहेस.
नाही
पैसे दिले सत्तर
पैसे
नुसताच गोर गेले, विषय
रुपये.
सत्तर रुपये तुला रुपया द्यायची गरज नाही तुला.
संपला, नुसताच गोर गेले लागा याला.
सत्तर रुपये दिले
रुपयाचा आहेस का तू?
ए इकडे ए यार काय काय म्हणताय?
कुठे आलाय?
निल्यान फोटो काढला.
नुसतं पोट धावतय
शेवट निल्याचा
अरे शेवट.
ती.
फोटो बघ की, निल्याचा फोटो काढ माझी बावळट आहे.
ए, काय बघ पोट, काय पोट, पोटात काय आहे बघ
तू काढलं
काय लागायचं बोलताय तुम्ही?
कशाला काय उपयोग नाही.
हा
लाव किसल्या फोन.
जाऊन ते सोड.
काय लागायचं?
अरे फोन लाव, फोन लाव.
बघ फोन, बघ फोन आहे का?
काय पिशे बिशे गेलं तुझं.
हॅलो,
माझं नऊ विषय गेलेत बघ, शेवट आहे मी.
हा बर बर आलोच. ए जातो मी, फोन आहे त्यांना,
कुठं
कुठं कुठं रे?
जातो.
फोन ला इसलेला फोन मी म्हणणार आहे त्याला कशाला फोन लावा लागला असं ना.
विश्ल्या, कुठं आहेस? हे कट्ट्याव.
बर बर आलोच.
दाखव.
बरं जातो.
चालतंय चालतंय. झालं की नाही?
कट्ट्यावर बसली तिकडे.
बर बर.
एखादी स्क्रिप्ट घ्यायला लागतं तुला. मी नाही बा काय घेत. नाही नाही घ्यायला लागतं स्क्रिप्ट. तू गाडीत तर बस.
तेच का तेच का?
काय मग भावाला दिवसांनी दिसलास, कुठं असतोस काय?
काय नाही.
अरे पव्या गडबडीत गेला.
हो, काय माहिती, फोन आला आणि लगेच गेला.
माझीच गाडी घेऊन गेला आता, त्यामुळे विचारला.
होय काय? हा, हा.
पव्या दिसला बाहेर.
हा गाडीत त्याला होतं का? निवांत आणि निवांत आणि काय निवांत.
हॅलो,
हॅलो,
अरे लवकर या, पडली मी.
कुठं र? झालं. अरे पवा तुझी गाडी घेऊन गेलत ना?
होय.
अरे ते पडले माळाव कुठं.
ए, चला चला.
चला हे.
काय करायचं आता? तुझं झालंय आता.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
सावलीला बसवायचं सावलीला.
काय झालं रे?
गाडी कुठं कुत्रा अडवा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना.
जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
कुठं आहे पेशंट? बरं, आतमध्ये या. काय झालं पेशंट? काय झालं पेशंट? काय झालं? ते जखम मोठी आहे, आपल्याला ऑपरेशन करायची गरज आहे आणि आत्ताच्या आत्ता काउंटरवरती एक सत्तर हजार जमा करायला लागेल. त्याच्या आता ओपीडी मग त्याच्याकडे ओपीडी मध्ये घेऊ शकत नाही पेशंट, तर आता जमा करावं लागेल. ठीक आहे, ओके. झालं, पेशंट बरा झाला थोडा, काय अडचण नाही. त्याला जरा आता फक्त एक महिन्याभरची रेस्ट द्या. औषध गोळ्या ते सगळं लिहून दिलेलं आहे, त्याला आता फक्त रेस्ट दिली. पेशंट ओके आहे आपला. ठीक आहे, चालेल.
हे आता सांगली, कोल्हापूर इथं महापूर येऊन गेला, माहिती आहे ना? हां, त्यावेळी जीवाची पर्वा न करता चौकातून मदत गोळा करून, म्हणजे महिन्याचा पगार आला तो घरात नव्हता दिला, पोरांनी कोणतरी गोळा केली आणि त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवली. ती कोण होती? चौकातली पोरं. अहो पूर येऊ द्या, दुष्काळ पडू द्या, नाहीतर नैसर्गिक कुठलीही आपत्ती येऊ द्या, जीवाची पर्वा न करता खांद्याला खांदा लावून सगळ्यात आधी जे मदतीसाठी जातात ना, ते असतात चौकातली पोरं. आणि आज मी जो काय आहे तो फक्त आणि फक्त चौकामुळे, अशाच चौकातून येतात.
सॉरी.
आणि मॅडम एक रिक्वेस्ट आहे, चौकातल्या पोरांना एवढं हलक्यात घेऊ नका, कारण चौकाचा विषय लय वेगळा आहे.